सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणाने शिंदोला ते हनुमान नगर बस सेवा बंद, रस्ता दुरुस्तीला विलंब, विद्यार्थ्यांचं नुकसान. सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार. वणी तालुक्यातील शिंदोला ते हनुमान नगर मार्गावरील रस्ता अत्यंत खराब झाल्यामुळे आगार प्रशासनाने बस सेवा बंद केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून त्याचा फटका ग्रामीण नागरिक, शेतकरी, शेतमजूर व सर्वात मोठ्या प्रमाणात शैक्षणिक विद्यार्थ्यांना बसत आहे. तालुक्यातील अनेक मार्गांची अवस्था दयनीय झाली आहे. मोठ्या निधीची कामे ठेकेदारांकडे दिली जात असली तरी काही दिवसातच रस्ते पुन्हा खड्डेमय होताना दिसतायत. या रस्त्यांवरून धावणाऱ्या कंपनीच्या ट्रकांमुळे अपघाताची भीती सतत निर्माण होत आहे. यावर येणक ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामस्थ महिला यांनी उपविभागीय अधिकारी व आगार प्रमुखांना निवेदन देत बससेवा तात्काळ सुरू करा अशी मागणी केली आहे. महिलांनी आक्रोश व्यक्त करत समस्या तातडीने सोडवण्याचे आवाहन केले आहे.
मधून माया साखरे बोलत आहे. आमच्या इकडे गाडीचा प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम रोड खराब असल्यामुळे आहे. तर रोड विभागाने आमची ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्यावी, कारण त्याच्याकरतानी आमच्या येण्या जाण्याचे सब गाड्या बंद झाल्या आहे नाही का. आमचे मुलं बाळं शिकायला येऊ शकत नाही, आम्ही येऊ शकत नाही. मेन कारण आहे रोड खराब. तर रोड खराब आली यांनी आमचा रोड सुधरवून द्यावे नाही का.
म्हणजे नेमकं आता अधिकाऱ्यांना म्हणलं का बा रोड खराब असल्यामुळे तुमचं हा?
हां, आमच्या गाड्या नाही येऊ शकत.
तर मग याकडं अं, जे सार्वजनिक बांधकाम विभाग का तुमचं
तर हां, त्यांनी आमची ही घ्या- नोंद घेऊन आमचे रोड काम करून द्यावे नाही का.
म्हणजे किती वर्ष झाले तुमचे सार्वजनिक बांधकाम विभाग हे काम करून देत नाही बा म्हणून?
देत नाही, पुष्कळ वर्ष झाले नाही का. आमच्याकडे हमेशा हीच अडचण राहते नाही का. रोड खराब आहे म्हणून तुमच्याकडे वाहन येणार नाही, ॲटो सुद्धा आमच्याकडे यायला नाही राहत नाही का.
हां,
मग आम्ही जाणं येणं कसं करावे नाही का.
म्हणजे तुमच्या अं, ज्या हनुमान नगरमध्ये ज्या पद्धतीनं जसे मोठमोठे खड्डे पडून आहे, सर्वच काय समस्या आहे, पण याकडं अधिकारी का लक्ष देत नाही बा म्हणून?
हां, हो, अधिकारीला का लक्ष देत नाही नाही का.
हां
त्यांना आमची हे घ्यावं नाही का, विनंती काय आहे त्याची आमची नाही का, त्याची तक्रार आहे आमची त्याच्याकडे का, त्यांची समस्या नाही का, काहून काही ऐकत नाही नाही का.
हां हां
त्यांनी आमची समस्या सॉल्व्ह करून द्यावी. आम्ही किती वर्ष चूप राहणार नाही आता नाही का.
म्हणजे नेमकं तुमच्या ज्या मुलाबाळांना ज्या पद्धतीचा त्रास होतोय तर हां तर
हां, त्रास होतोय नाही का, आम्हाला स्वतःला बी त्रास होतो नाही का जाण्या येण्याचा.
हां हां
आणि त्याचं कारण घेऊन आम्ही इकडे आलो एस टी मंडळात, तर त्यांचं कारण सांगण्या का रोड नाही दुरुस्त म्हणून आम्ही येऊ शकत नाही म्हणून.
हं, तर मग रोड केव्हा बनणार असं काही अं, कल्पना नाही आहे.
नाही, अजून आम्हाला काहीच त्याचं म्हणजे कल्पना नाही. त्यांनी आम्हाला काही केलीच नाही कल्पना. त्यांनी आमची गोष्ट ऐकून घ्यावी आणि त्याच्याबद्दल काहीतरी आमचा तो फैसला चांगला मुद्दा घ्यावा पक्का.
नेमकं र रस्ता नसल्यामुळे तुमचं बस नाही येऊन राहिली.
हां, आमच्या बस नाही येत आहे, बस नाही, ऑटो सुद्धा नाही आलपात आमच्या गावाला नाही का, शिंदोल्याला, शिंदोला माहिसला नाही का. म्हणून आमची ते रोडच्या यांनी त्या विभागाने की आमची हे नोंद करून आमचे काम करून द्यावे, आमच्याकडे दुर्लक्ष करू नये.
म्हणजे तुम्हाला असं वाटते का बा सार्वजनिक बांधकाम बांधकाम हे पद्धतीनं चुकीचं काम सुरू आहे.
हां हां, ते लक्ष हां चुकीचं काम करत आहे ते नाही का. म्हणून त्यांच्याकडे आमची नाही काही पाठवा नाही का, आमची जर एस टीचं काम मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही बांधकाम विभागाला येऊन नाही का, अधिकारी आहे का कोण आहे आम्ही ते सगळं विसरून जाणार नाही का. एवढ्या महिला तिथं येऊन जे आम्हाला करायचं मग ते आम्ही करणार नाही का. कारण त्यांना या शब्दामध्ये ऐकून घेतलं तर ठीक आहे नाही का, कारण आम्हाला खूपच त्रास होत आहे त्या गोष्टीचा. ते हा जर आमचे न बोलता काम झाले तर चालेल, नाही तर आम्ही तिथपर्यंत सगळ्या महिला का पुरा गावच जाणार, भुलून जाईन आम्ही. अधिकारी कोण आहे, तो विभाग कोणता आहे, काहीच नाही म्हणजे, कारण आम्हाला त्रास होत आहे ना, त्यांना आम्हाला तर आमचा त्रास त्यांना दिसत नाही, तर आम्ही बी त्यांची हे ठेवणार नाही. हम्म, म्हणून त्यांनी आमची न काही बोलता न काही सांगता हे बंद करून द्यावे.
ग्रामपंचायत येनक हनुमाननगर या हा सिंदोला सिंदोला माइन्स या गावामधून आम्ही आमचे मुलं शा वणी वणी बस वणीच्या शाळेमध्ये येणारे त्यांना खूप त्रास होते. तो रस्ता दुरुस्ती करण्यासाठी तो रस्ता खराब असल्यामुळे आमच्या हनुमाननगरपर्यंत गा बस येत नाही, पण सिंदोलापर्यंत गाडी येते. त्याच्यानंतर आमचा हनुमाननगर एक किलोमीटर अंतरावर आहे, तिथपर्यंत गाडी येत नाही. पण आमच्या मुलांसाठी येण्या जाण्यासाठी काही पर्याय नसल्यामुळे आम्ही इथपर्यंत बस चालू करण्यासाठी आलो आहे.
रोड खराब आहे म्हणा, त्याच्याकरता आम्हाला त्रास होत आहे.
रोड खूप खराब आहे आमचा.
वणी ते हनुमान नगर चालू असणारी बस काही कारणास्तव बंद करण्यात आली. आज आम्ही आगार व्यवस्थापक साहेबांना भेटलो, ते म्हणतात की रस्ते खराब आहे. रस्ते तर एवढे सार्वजनिक बांधकाम विभागी हे निकृष्ट दर निकृष्ट दर्जाचे काम करून राहिले आहे. जे यांच्याकडे कामकाज आहे यांच्याकडे पूर्णपणे लक्ष न देता याचा फटका आम्हाला आम्हाला सार्वजनिक सामान्य लोकांना बस बसून राहिला आहे. आज आमच्या सामान्य लोकांचे जे मुलं बाळं शिक्षणाकरिता तालुक्याच्या ठिकाणी येत आहे, त्यांना आज दहा वाजता आमची मुलं निघत आहे घरून, तर संध्याकाळला साडेआठ नऊ वाजता पोहोचून राहिले आहे. क शिंदोल्याला जरी आठ वाजता पोहोचतात तरी दु दुचाकी चालणाऱ्या वाहनाला हात दाखवून किंवा डब्ल्यू सी एलच्या ट्रकांवर बसून आज आमचे मुलं घरी येतात रात्री नऊ साडेनऊला. आज सुखरूप पद्धतीने ते घरी येत आहे, ठीक आहे, पण उद्या जर कमी जास्त त्यांना काही झाले तर याला जबाबदारी हे सार्वजनिक बांधकाम विभाग घेणार का? म्हणून आमच्या सारख्या आईवडिलांची हात जोडून हे सार्वजनिक बांधकाम विभागाला हीच विनंती आहे की तिथे काळजीपूर्वक लक्ष देऊन जो रस्ता खराब झाला आहे तो लवकरात लवकर दुरुस्त करून आणि बस जाण्याची परमिशन देण्यात यावी आणि आमचे जे आय अडचणी आहे ते सोडवण्यात याव्या. अन्यथा या दोन दिवसात जर आमच्या हनुमान नगरात बस आली नाही तर आम्ही आंदोलन इथे त्या परिसरातील गावागावातील महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनी सगळे येऊन इथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात येऊन आम्ही आंदोलन करू. अन्यथा <clears throat> त्या आंदोलनामध्ये काही विपरीत परिणाम असे घडल्यास याला जबाबदार अधिकारी राहतील.
सार्वजनिक.